हां, माढ्याचे नूतन खासदार धैर्यशील मोहितेपाटील यांच्या सुवैद्य पत्नी शितलदेवी मोहिते पाटील आपल्यासोबत असणार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. वहिनी साहेब, स्वागत आहे तुमचं. काय सांगाल, विजयाचा गुलाल आता धैर्यशील बायांच्या खांद्यावरती उधळलेला आहे, कसं पाहता याच्याकडे?
खूप प्रचंड आनंद आहे आणि आनंद आमच्यासाठी तर आहेच, पण जनतेसाठी आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की जनतेने उभा केलेला हा उमेदवार होता आणि जनतेचा कौल घेऊन आम्ही हा निर्णय घेतला होता. त्यामुळे आजचा विजय हा जनतेचा विजय आणि सगळ्यांची मेहनत आहे.
तर खास करून तुम्ही अ, धैर्यशील बायांच्या खांद्याला खांदा लावून निवडणुकीच्या मैदानामध्ये प्रचारामध्ये उतरलेला होता. कोणत्या समस्या नेमक्या madha लोकसभेच्या अ, ह्याच्यामध्ये जाणवल्या आणि त्या सोडवण्यासाठी आपण काय काय नेमकं प्रयत्न करणार आहात ते सांगा.
खासदार समर्थ आहेत, त्यांना ते स्वतः खूप त्यांनी प्लॅन्स बनवून ठेवलेले आहेत. त्याच्यामुळं विशेषतः पाण्याच्या बाबतीत ते पहिलं पाऊल उचलणार आहेत. आमचं ह्याच्यावर डिस्कशन पण झालं आहे आणि पाण्याबद्दल ते विशेषतः काम करणार आहेत आणि बाकी पण समस्यांवर काम करणार आहेत. आणि मला काही त्यांना सुचवावं लागणार नाही, त्यांचे स्वतःचेच खूप चांगले प्लॅन्स आहेत माढ्याच्या जनतासाठी. पण मी जिथं जिथं फिरली आणि जिथं मला समस्या जाणवल्यात आणि जे लोकांनी सांगितल्यात त्या मी लिहून ठेवलेल्या आहेत आणि वेळोवेळी त्यांना मी ते कागद देणार आहे. तो
खास करून अ, माढ्यामध्ये सुद्धा आपण म्हणजे अ, madha लोकसभेमध्ये तुम्ही वारंवार फिरत राहिलेला आहात, डॉक्टर्स मॉमच्या माध्यमातून आपण अ, नेहमी कार्य अ, करत आलेला आहात. आता नेमकं या पुढची अ, पुढची दिशा तुमची कशी असेल, खास करून मुलींसाठी अ, विविध योजना तुम्ही आणत आहात, कशा असेल?
जसं काम चाललं होतं तसं चालणारच आहे. अजून त्या कामामध्ये प्रचंड वाढ होईल आणि खासदार साहेबांची आमच्या डॉक्टर मॉम्सला मदत होईल अशी मी अपेक्षा करते.
पहिल्यांदाच मोहिते पाटील परिवार या निवडणुकीमध्ये म्हणजे महिला उतरल्या होत्या, काय सांगाल?
नाही, पहिल्यांदा असं नाही आहे, पण अनेक वेळा आम्ही हे केलेलं आहे आणि यात करत असताना आनंद होता खूप. त्यामध्ये हिरिरीनं सगळ्या पूर्ण संपूर्ण परिवाराने भाग घेतला आणि त्याच्यामुळं आजचा हा विजय खेचून आलेला आहे. सगळ्यांचा त्याच्यामध्ये आनंद आहे.